वैभववाडी तालुक्यातील मांगवली येथे अज्ञाताने लावलेल्या वणव्यात अरुणा प्रकल्पाचे एचडीपी पाईप जळून खाक झाले. दुपारच्या कडक उन्हात लागलेल्या आगीत धुराचा मोठा लोळ मांगवली परिसरात पसरला होता. या आगीत पाईप जळाल्याने जवळपास दोन कोटीचं नुकसान झालंय. ही घटना रविवारी दुपारी घडली. येथे अरुणा प्रकल्पाच्या कालव्याचे काम सुरू असून त्यात कालव्याच्या पाईपचा डेपो मांगवली येथे करण्यात आला होता. मात्र आज तो आगीच्या भक्ष्यस्थानी ठरला. त्यानंतर अधिकारी व ठेकेदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मांगवली रवळनाथ मंदिर शेजारी नऊशे ते एक हजार एम एमच्या एच डी पी पाईपचा डेपो करण्यात आला होता. अरुणा प्रकल्पाअंतर्गत सुरू असलेल्या कालव्यासाठी स्वस्तिक कन्स्ट्रक्शनच्या वतीने पाईप आणण्यात आले होते. या पाईपला रविवारी दुपारी अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण पाईप जळून खाक झालेत. आगीचा लोळ भयानक होता. मांगवली परिसरात धुराचे लोळ पसरले होते. या घटनेची माहिती मिळताच मांगवली ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेत ठेकेदारांचे मोठे नुकसान झालंय. ग्रामस्थांनी मोठ्या हिमतीने ही आग आटोक्यात आणली आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.